आज अंगुलगाव येथील गावाजवळचा जो पाझर तलाव आहे, त्या पाझर तलावामध्ये मच्छीबीज पकडण्यासाठी आज सुरुवात झालेली आहे. गेली 4 महिने झाले आणि 4 महिन्यानंतर आज हा जो मत्स्य आपलं माझ्या हातात जो कोंबडा मासा आहे, गेली 3.5 आणि 4 किलो जवळजवळ पोहोचलेला आहे. खऱ्या अर्थानं खूप आनंद होतोय की ज्या आदिवासी बांधवांना खऱ्या अर्थानं रोजगार निर्मितीसाठी मी गेल्या 7 वर्षापासून प्रयत्न करतोय आणि तो प्रयत्न खऱ्या अर्थानं कुठंतरी सफल होताना आज दिसतोय आणि त्या आदिवासी बांधवांना खऱ्या अर्थानं रोजगार मिळतोय असा मनाला खूप आनंद झालेला आहे. आपण जो खऱ्या अर्थानं जे प्रयत्न आत्तापर्यंत केलेले आहेत त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि आज हा हैदराबादहून बीज आणून आपण जे पाझर तलावामध्ये टाकलं होतं, तो पाझर तलावामध्ये हा मासा अतिशय चांगल्या पद्धतीनं पोचलेला आहे आणि याच्यातून जे आदिवासी बांधवांना जे उत्पन्न मिळणार आहे ते चांगलं आहे आणि त्या काही पटीमध्ये चांगलं उत्पन्न मिळणार आहे. त्याच्यामुळे याच्या आदिवासी बांधवांच्या उदरनिर्वाहामध्ये खऱ्या अर्थानं याची भर पडणार आहे. हां, उदरनिर्वाहामध्ये भर पडून खऱ्या अर्थानं त्याची जी आर्थिक सामाजिक परिस्थिती आहे सुधारण्यासाठी खूप मदत होणार आहे. मी येवला तालुक्यातल्या सगळ्या आदिवासी बांधवांना विनंती करतो की आज आपण खऱ्या अर्थाने ह्या व्यवसायात जास्तीत जास्त तरुण मुलांनी उतरून ह्या व्यवसायात उतरल्यामुळे आपली प्रगती होईल आणि आपल्याला खऱ्या अर्थानं रोजगार मिळेल, यासाठी आपल्याला सगळ्यांनी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा ह्या अंगुलगावच्या सगळ्या आदिवासी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद देतो आणि यांना शुभेच्छा देतो.